नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण अशा एका अ, रानभाजीबद्दल माहिती घेणार आहे की जी काळाच्या आणि आधुनिकीकरणाच्या ओघामध्ये लोप पावत चालली आहे. शेतकरी बंधूंनो, आज आपण हादगा या वृक्षाबद्दल माहिती घेणार आहोत. हादग्याला Agasta किंवा अगस्ती असंही म्हटलं जातं. हादगा हे बहुवार्षिक पीक आहे. हादगा हे सेसबानिया वंशातील आणि फॅबेसी कुळातील एक बहुवार्षिक वृक्ष आहे. ह्या वंशामध्ये शेवरी असेल, सुबाबुळा असेल किंवा ढ्यांच्या ह्या झाडांचा समावेश होतो. साधारणतः या वंशातील झाडं हे वातावरणातील नत्र स्थिर करून ते जमिनीमध्ये उपलब्ध करून देण्याचं काम करत असतात. म्हणून या वंशातील वृक्षांना हिरवळीची खतं म्हणून ओळखलं जातं. हादगा ही अत्यंत बहुगुणी उंच वाढणारी वनस्पती आहे. मानवी आरोग्याच्या दृष्टीने ही फार महत्त्वाची आहे. मानवामध्ये पोटदुखी असेल, जुलाब असतील, रक्तशुद्धीकरण असेल, त्याचबरोबर ताप कमी करण्यासाठी याचा महत्त्वाचा रोल आहे. हादगा हे जनावरांचाही अत्यंत आवडीचा चारा आहे. हादग्यामध्ये जीवनसत्व अ आणि प्रथिनांचं प्रमाण जास्त असल्यामुळे ते जनावर त्याला आवडीने खातात. यामध्ये झाडाचा पाला असेल, कवळ्या शेंगा असेल किंवा कवळ्या खोडाची साल असेल, हे जनावर एकदम आवडीने खातात. दुभत्या जनावरांना जर आपण या झाडाचा पाला असेल, कवळ्या शेंगा असतील किंवा खोडाची साल जर खाऊ घातली तर त्यांच्या दुधामध्ये विलक्षण वाढ दिसून येते आणि त्या दुधाला एक चांगला सुगंधही येतो. हादग्याच्या फुलांची भाजी ही खूप सुंदर होते. हादग्याच्या फुलांमध्ये साधारण सफेद, काही गुलाबी छटा असलेले किंवा काही प्रजातींमध्ये लाल फुलेही मिळतात. याची भाजी एकदम सुंदर होते आणि भजी पण याची मस्त कुरकुरीत होते. फक्त फुलांमध्ये काळजी एवढी घ्यायची की या फुलांमध्ये पुकेसर आणि स्त्रीकेसर एकत्र असतात. भाजी बनवताना त्यातील स्त्रीकेसर हे कडू असते, त्यामुळे ते काढून टाकणं गरजेचं असतं. हादग्याच्या ज्या शेंगा आहेत त्याची आपण गवारीच्या भाजीसारखी एकदम छान भाजी बनवू शकतो. जर शेंगा तयार झाल्या असतील, कडक झाल्या असतील तर त्यामध्ये जे बी निघतं ते बी एकदम मटकीसारखं असतं, त्याची पण आपण चांगल्या प्रकारे उसळ तयार करू शकतो. हादग्याची जी कवळी पानं आहे त्याचा उपयोग हा सुंदर असे थालीपीठ बनवण्यासाठी केला जातो. हादगा हे अत्यंत कमी पाण्यावर येणारं वृक्ष आहे. पूर्वीच्या काळी शेतकऱ्याच्या परसबागेमध्ये किंवा शेताच्या बांधावरती कुठंतरी एखादं झाड दिसत होतं. याची लागवड साधारण ही बियांपासून केली जाते किंवा बियांपासून रोपे तयार करून त्याची लागवड केली जाते. साधारण सहा ते सात महिन्यामध्ये याला फुले आणि शेंगा येण्यासाठी सुरुवात होते. हादग्याला वर्षातून दोन वेळा फुले आणि शेंगा येतात. पहिला फुलोरा हा त्याचा जून जुलैमध्ये आणि दुसरा फुलोरा हा नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये येतो.
हादग्यामध्ये काही गोष्टी काळजी घेण्यासारख्या आहेत, त्याबद्दल आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत. हादगा हा शेवग्याप्रमाणेच ठिसूळ असतो, त्यामुळे त्याची जास्त उंची न वाढू देता एक मर्यादित उंचीपर्यंत ठेवून त्याचा शेंडा कट करून आपण त्याची उंची मर्यादित करू शकतो. दुसरी गोष्ट अशी की या शेंगांमध्ये, या हादग्याच्या शेंगांमध्ये ज्या बिया तयार होतात त्याला लवकर भुंगे किंवा कीड लागते, त्यामुळं त्याचं निरोगी बियाणं मिळणं हे थोडं कठीण जातं. तिसरी गोष्ट, याची जी सुप्तावस्था आहे, ज्या बियांची जी सुप्तावस्था आहे त्याला आपण सीड डॉर्मन्सी म्हणतो, त्याचा कालावधी हा जास्त असल्यामुळं त्याची जर लागवड करायची असेल तर ते आपल्याला ते बियाणं आपल्याला आधी चोवीस तासासाठी पाण्यात भिजून आणि नंतर दुसऱ्या दिवशी त्याची लागवड करावी लागते. शेतकरी बंधूंनो आणि कृषी मित्रांनो, अशा दुर्मिळ रानभाज्यांबद्दल माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.